रस्ता मागणी प्रकरणे, रेशन कार्ड दुबार, नाव कमी करणे व वाढविणे, सातबारा नोंदी दुरुस्ती, जन्ममृत्यूच्या नोंदीची अनेक प्रकरणे पेंडिंग असल्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणे उत्तर तहसीलदारांना अडचणीचे ठरले आहे. तसेच सोलापूर महानगरपालिका प्रशासनातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. शहरातून आणि गावागावातून आलेल्या तक्रारींची बेदखल करणाऱ्या तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारी तपासणी करणार आहेत. तसे पत्रच काढण्यात आले आहे. आमदार बच्चू कडू सोलापुरात येणार असल्याने प्रशासनाने धास्ती घेतली आहे. बच्चू कडूमुळे कोणाची विकेट पडणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणुकी अगोदर तहसीलदारांना एखादे काम सांगितले किंवा तहसीलदारांना भेटतो असे कोणी म्हटले तर कर्मचारी काम मार्गी लावत होते. मात्र जयवंत पाटील यांच्या बदलीनंतर उत्तर तहसीलदार कार्यालयात ग्रामीण भागातून अथवा शहरातील कोणी काम घेऊन आले तर होत नाही. याबाबत अनेकांच्या तक्रारी प्रांताधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या होत्या. कामे होत नसल्याने प्रहार संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. बच्चू कडू या विषयावर अधिक लक्ष घालणार आहेत. पूनम गेट येथील आंदोलन स्थळ बदलून ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागा उपलब्ध करण्याबाबत दक्षिण सोलापुरातील अनेक गावात ग्रामसेवक दिव्यांगांचा निधी खर्च करत नाहीत, ग्रामसेवक थांबत नाहीत. उत्तर तहसीलदार कार्यालयातील तहसीलदार निलेश पाटील यांच्याकडे 10,000 पेक्षा जास्त विविध प्रकारचे प्रकरणे प्रलंबित ठेवून नागरिकांची पिळवणूक करीत आहेत. पैसे देणाऱ्या एजंट व दलालांची कामे होतात, पण सर्वसामान्य लोकांची कामे होत नाहीत. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या उर्दू मुलांची व मुलींची शाळा क्रमांक 5 विजापूर वेस, रविवार पेठ शाळा क्रमांक 5 तसेच जोडबाई पेठ चिराग अली शाळा या तीनही शाळांची अवस्था अतिशय खराब म्हणजे अत्यंत दयनीय झालेली आहे. सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मुलानी जबाबदार आहेत. तसेच त्यांचे बोलणे वागणे लोकसेवकासारखे नसून चुकीच्या पद्धतीने लोकांशी बोलत असल्याने त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. सोलापुरात मागील 2 महिन्यांपूर्वी अवकाळी पावसाने अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही पंचनामे झाले, काहींचे पंचनामेही झाले नाही आणि 1 रुपयांची नुकसान भरपाई भेटली नाही. लक्ष्मी विष्णू मिल कामगारांना मिलच्या जागेत घरे बांधून देण्यात यावेत. या संदर्भात महापालिकेने ठराव क्रमांक 282 दिनांक 10 डिसेंबर 2016 रोजी केला, पण सदरचा प्रस्ताव जाणून बुजून शासनाकडे न पाठवता महापालिकेत ठेवलेला आहे. तरी माननीयांना विनंती आहे की संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना याबाबत सूचना देऊन सदर बैठकीस उपस्थित राहण्याकामी कळविण्यात यावे, अशी मागणी प्रहारने केली आहे. प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडू सोलापुरात येणार असल्याने सोलापुरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. बच्चू कडूमुळे कोणाची विकेट पडणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.